जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपशहर प्रमुख संजय भोसले यांच्या वतीने लाडक्या बहिणीसाठी म्हणजे प्रभागातील महिला वर्गासाठी एक विरंगुळा तथा आपल्या कुटुंबासोबत आनंदाचा क्षण घालवता यावा यासाठी पनवेल तालुक्यात असणाऱ्या शिवगंगा या वॉटर पार्कमध्ये एक दिवसीय सहलीचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये महिला, पुरुष, तरुण, ज्येष्ठ, युवा वर्ग आणि लहान मुलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. या लाडक्या बहिणींच्या सहलीसाठी जवळपास सहा बसेस घेऊन येण्या जाण्यासाठी आरक्षित करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये शिव कॉलनीसाठी दोन बस आणि वीटभट्टीसाठी चार बस होत्या. तसेच महिला वर्गाच्या सुरक्षेसाठी महिला आणि पुरुष कार्यकर्ते देखील होते. यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून सहलीचा शुभारंभ करण्यात आला. याविषयी मान्यवरांनी सहलीच्या शुभेच्छा दिल्या.
एक तडप तडफदार नेतृत्व, सन्माननीय एक जबरदस्त नेतृत्व आमचा या नोव्हेंबरला लाभलेलं आहे, असे उपनेते आमचे विजय चौगुले साहेब यांच्या या मार्गदर्शनाखाली प्रेरणेने आयोजित केलेले या लाडकी बहीण सहल या बॅनरखाली आमच्या या विभागाचे एक तरुण तडफदार उपशहर प्रमुख संजयजी भोसले, त्याचप्रमाणे या आमच्या विभागाचे उपविभाग प्रमुख राकेश वारंग आणि देखण्याने अत्यंत एकदम जबरदस्त व्यक्तिमत्व असलेले असे आमचे शाखा प्रमुख श्री सन्माननीय हरीश पाठक आणि इतर आमचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आज ऐरोली ते पनवेल या ठिकाणी ती सहल आयोजित केलेली आहे लाडक्या बहिणीच्या बॅनर खाली. तर सर्वप्रथम या आयोजक आमचे संजय भोसले यांचं आमच्या या ऐरोली विभागातील तमाम शिवसैनिकां महिला भगिनीतर्फे त्यांचं मी हार्दिक स्वागत आणि मी काय त्यांना शुभेच्छा देतो आणि ही सहल अत्यंत आनंददायी व्हावी अशा सर्व ज्या सहलीमध्ये सहभागी झालेल्या हे पर्यटक आहेत किंवा सहलीप्रेमी आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. आमच्या ऐरोली विभागातर्फे सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांच्यातर्फे व तमाम शिवकॉलनीतल्या किंवा इतर आजूबाजूच्या परिसरातले नागरिक, शिवसैनिक नागरिकांतर्फे त्यांना हा प्रवास सुखाचा व्हावा अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या या तडफदार क्रियाशील आमचे उपशहर प्रमुख संजय भोसले यांना पुन्हा एक शुभेच्छा देतो आणि आजच्या या सहलीला मी माझ्यातर्फे सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एक दिवसीय सहलीच्या बच्चे कंपनीने आणि महिला वर्गाने मोठा आनंद उत्सव साजरा केला, ज्यामध्ये रेन डान्स, वॉटर राईडचा सर्वांनीच आनंद घेतला. त्याचप्रमाणे चहा, नाश्ता आणि जेवणाचा देखील आनंद घेतला.
करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा, जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.